माघ पौर्णिमेचे सुख समृद्धीसाठी एकवीस उपाय आणि तोडगे. आपल्या कुटुंबाच्या सुख समृद्धीसाठी माघ पौर्णिमेला स्नान केल्यानंतर तांदूळ, पांढरे वस्त्र, खीर, दूध, पांढरी फुले इत्यादी दान करा. या चंद्राशी संबंधित वस्तू आहे. चंद्राच्या बलामुळे तुमचे मनही स्थिर राहील. पुराणानुसार माघ पौर्णिमेच्या दिवशी भगवान श्री विष्णू स्वतः गंगाजलात निवास करतात. ह्या दिवशी गंगा स्नान केल्याने भगवान विष्णूचा आशीर्वाद मिळतो आणि धन, लक्ष्मी, कीर्ती, आनंद, सौभाग्य आणि चांगली संतती मिळते. माघ महिन्यात श्रीहरी भगवान विष्णूची पूजा माता लक्ष्मीसह करावी. माघ पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मीला पिवळ्या आणि लाल रंगाच्या वस्तू अर्पण केल्याने ती प्रसन्न होते आणि धन आणि समृद्धी वाढते. माघ पौर्णिमेला नदीकाठी किंवा नदीत दिवे लावणे सर्वात महत्त्वाचे मानले जाते. यामुळे देवदेवता प्रसन्न होतात आणि पुण्य प्राप्त होते. तसेच ह्या दिवशी तुळशीच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. नंबर पाच, आर्थिक संकटावर मात करण्यासाठी माघ पौर्णिमेच्या दिवशी अकरा धागे हळदीने रंगवा आणि ते देवी लक्ष्मीला अर्पण करा. नंतर त्यांना लाल कापडात बांधा आणि तिजोरीत ठेवा. नंबर सहा, पलाश आणि पिंपळामध्ये त्रिदेव म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश राहतात. म्हणून माघ पौर्णिमेच्या दिवशी पलाश आणि पिंपळाच्या झाडाची पूजा केली जाते. यामुळे त्रिदेवांचे शुभ आशीर्वाद मिळतात. नंबर सात, ह्या दिवशी भगवान सत्यनारायणाची कथा सांगितली जाते. दिवसाच्या कथेनंतर पलाश लाकडाचा वापर करून हवन करावे. असे केल्याने घरातील दोष दूर होतात आणि कुटुंबात सकारात्मक ऊर्जा वाहते. नंबर आठ, माघ पौर्णिमेच्या दिवशी मध्यरात्री देवी लक्ष्मी समोर एक ताजे पलाश फूल आणि एक डोळा नारळ ठेवा आणि दुसऱ्या दिवशी ते पांढऱ्या कापडात बांधून पैशाच्या जागी ठेवा. यामुळे कधीही पैशाची कमतरता भासत नाही. नंबर नऊ, माघ पौर्णिमेच्या दिवशी स्नान करून लक्ष्मी नारायणाची एकत्र पूजा करावी आणि त्यावेळी लक्ष्मी नारायण स्तोत्राचे पठण करावे. ह्या पाठाने माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू तुम्हाला आशीर्वाद देतील. तुमच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी येईल. नंबर दहा, जर तुम्हाला शक्य असेल तर माघ पौर्णिमेला नदीच्या संगमात स्नान करा. त्यानंतर पूर्वजांना पाण्याने तर्पण अर्पण करावे. पितृदेव प्रसन्न झाल्यावर कुटुंबात धन संतती वाढते आणि व्यक्तीची नेहमी प्रगती होते. ह्या दिवशी स्नान दान केल्यानं भगवान विष्णू आपल्यावर प्रसन्न होतात अशी धार्मिक श्रद्धा आहे. नंबर अकरा, संपत्ती वाढवण्यासाठी माघ पौर्णिमेला संध्याकाळी देवी लक्ष्मी किंवा श्रीयंत्राची पूजा करा. माता लक्ष्मीच्या पूजेमध्ये शंख, पिवळ्या कवड्या, कमलगट्टा, लाल गुलाबाचे फूल, मखाण्याची खीर, दुधापासून बनवलेली पांढरी मिठाई, बताशा इत्यादीचा वापर करावा. पूजेच्या वेळी श्रीसूक्त किंवा कनकधारा सूत्राचा पाठ करा. नंबर बारा, तुम्हाला तुमच्या आजूबाजूला किंवा तुमच्या कुटुंबात आनंद पसरवायचा असेल तर माघ पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही एका प्लेटमध्ये गव्हाचे पीठ, गूळ, तूप आणि कोणतेही हंगामी फळ ठेवावे आणि ते ब्राह्मणाच्या घरी दान करावे. नंबर तेरा, जर तुम्हाला सर्व प्रकारच्या समस्यांपासून मुक्ती मिळवायची असेल आणि तुमचे सुख आणि सौभाग्य वाढवायचे असेल तर माघ पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही तुमच्या घरात सौभाग्य दिसा यंत्राची विधिवत स्थापना करावी. नंबर चौदा, जर तुम्हाला तुमचे जीवन आनंदाने भरलेले हवे असेल तर माघ पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही ब्राह्मण, तपस्वी किंवा ऋषींना तीळ दान करावे. नंबर पंधरा, जर तुम्हाला सुंदर आणि गुणवान मूल हवे असेल तर माघ पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही भगवान सत्यनारायणाची कथा म्हणावी आणि शक्य असल्यास उपवासही करावा. तसेच तिळापासून बनवलेले लाडू मंदिरात दान करावे. नंबर सोळा, तर जर तुम्हाला निरोगी जीवन जगायचे असेल तर माघ पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही वडाच्या मुळाला पाणी अर्पण करा आणि त्याच्या मुळापासून थोडी माती घेऊन ती तुमच्या कपाळावर तिलक म्हणून लावावी. नंबर सतरा, जर तुम्हाला कोणत्याही कामात कधीही पराभवाचा सामना करावा लागू नये असे वाटत असेल तर ह्यासाठी माघ पौर्णिमेच्या दिवशी हवन साहित्यात काही तीळ मिसळून हवन करावे. नंबर अठरा, जर तुम्हाला तुमच्या जोडीदाराशी चांगले संबंध राखायचे असतील तर माघ पौर्णिमेच्या दिवशी सकाळी स्नान इत्यादी नंतर तुम्ही भगवान विष्णूची पूजा करावी. तुळशीच्या रोपाला पाणी अर्पण करावे आणि हात जोडून तुळशीच्या रोपाला नमस्कार करावे. नंबर एकोणावीस, वैवाहिक जीवनात जर जास्त त्रास असेल तर माघ पौर्णिमेच्या दिवशी पती पत्नीने स्नान करून पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करावे आणि सुख वैवाहिक जीवनासाठी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची प्रार्थना करावी. असे केल्याने वैवाहिक आयुष्यात गोडवा येईल. नंबर वीस, ज्योतिषशास्त्रानुसार माघ पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडाचा हा उपाय तुम्हाला श्रीमंत बनवू शकतो. या दिवशी पिंपळाच्या झाडाच्या मुळास दूध आणि पाणी अर्पण करावे. ह्यासोबतच झाडाखाली तुपाचा दिवा लावावे. तुपाचा दिवा लावल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात असे मानले जाते. नंबर एकवीस, माघ पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठावे आणि स्नान करून ध्यान करावे. ह्यासोबतच सूर्यदेवाला अर्घ अर्पण करावे. माघ पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णूचे ध्यान आणि पूजा केल्याने शुभ फळ प्राप्त होते. तसेच पूजा झाल्यानंतरच काही खावे. तर माघ पौर्णिमेच्या दिवशी उपवास करणे उत्तम मानले जाते. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.